दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ मोठ्या उत्साहात झाला. भर पावसातही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी भव्य मिरवणुकीत सहभाग घेतला. सकाळी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तसेच कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि गणरायाची आरती करून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. मानाचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nashik महानगरपालिका सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या मूर्तीची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी भक्ती चरणदास महाराज यांच्या उपस्थितीत गणेश आरतीचा गजर घुमला आणि वातावरण गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणाने दुमदुमून गेले. यावेळी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, Nashik महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्यासह गणेश उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे मंत्री गिरीश महाजन यांनी स्वतः ढोल वाजवत मिरवणुकीत उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. ढोल ताशांच्या गजरात मंत्र्यांचा हा सहभाग पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. इतकेच नव्हे तर Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी देखील ढोल पथकाचा झेंडा हातात घेऊन आणि ढोल वाजवून अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये नवा जोश आणि ऊर्जा निर्माण केली. भर पावसातही नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. गणेश भक्तांनी छत्र्या आणि रेनकोटमधूनही गणरायाचे दर्शन घेतले. ढोल ताशांचा गजर, नृत्य करणारे तरुण, भक्तिगीतांचा गोड गजर आणि उत्साहाने भारावलेले वातावरण यामुळे विसर्जन मिरवणूक नाशिककरांसाठी अविस्मरणीय ठरली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.